सर्व्हिस टॅक्सची केस, ही सरकारची केस आहे.
हं.
ओके, ते डिपार्टमेंट म्हणते की तू जे करतो त्याच्यावरती सर्व्हिस टॅक्स भरला पाहिजे. म्हटलं मी सर्व्हिस देतच नाही तर मी सर्व्हिस टॅक्स कशाला भरायला पाहिजे. त्या डिपार्टमेंटनी मला सात आठ वर्ष एवढं हॅरेस केलं आणि मी एक रुपया पण नाही टॅक्स भरला. खूप म्हणजे मला कोंडून बिंडून ठेवलं होतं वगैरे सगळं.
काय सांगताय?
हो, पण मी नाही भरला. आणि मग ती केस कोर्टात गेली, मग खालच्या कोर्टात मी जिंकलो, मग वरच्या कोर्टात जिंकलो, मग ती सुप्रीम कोर्टात गेली, मी तिथे पण जिंकलो. आणि ती अमाऊंट किती झाली होती माहिती आहे का? साडेपाचशे कोटी.
काय सांगताय?
हो,
हम्म. तेवढा टॅक्स जर हारलो असतो तर भरायला लागला असता.
हारला असतो तर भरावं लागलं असतं. म्हटलं जे माझ्या हृदयाला पटतं ना की हे राईट आहे आणि हे रॉंग आहे, मग ते कुठलेही डिपार्टमेंट येऊ दे, त्यांनी बट भले मोठमोठे अभ्यास केले असतील, ते मला बुक उघडून उघडून दाखवायचे, बघ इथं काय लिहिलं, बघ इथं काय लिहिलं. म्हटलं ते मला पॅराग्राफ कॉपी करून द्या, मी त्याचं उत्तर तुम्हाला नंतर देईल. पण मला असं वाटतं की हे टॅक्समध्ये मोडत नाही, त्यामुळे मी हा टॅक्स भरणार नाही.